नमस्कार, मी सौ ज्योती सचिन निंबाळकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाची महिला अध्यक्ष आहे. आज स्त्रीच्या सामर्थ्याचा, कर्तृत्वाचा, प्रेरणेचा सन्मान करणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ म्हणजे streeshaktinews. या दिवाळीच्या प्रकाशोत्सव आपल्या जीवनात आनंद, उत्साह आणि सकारात्मकतेचा सुवास घेऊन येतोय. अंधारावर प्रकाशाचा विजय आणि दुःखावर आनंदाचा उत्सव, हीच दिवाळी आपल्याला नव्याने सुरुवातीची प्रेरणा देते. खरं तर महाराष्ट्रात अवकाळी पावसाने जे थैमान माजलं होतं आणि माझ्या शेतकऱ्याला, बळीराजाला यातून लवकरात लवकर उभारी मिळण्याचं बळ येवो, त्याच्या घरात सुखदिवा लागावा, यासाठी त्यांचं जीवन प्रकाशमय व्हावं, यासाठी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं मी सदिच्छा व्यक्त करते. आणि शेतकऱ्यांना त्यांचा हक्काचा जो हप्ता असेल किंवा मानधन असेल ते लवकरात लवकर मिळावं यासाठी देखील आम्ही प्रयत्नशील आहोत. या पवित्र सणाच्या निमित्ताने स्त्री शक्ती परिवाराकडून माझ्या सर्व राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीनं सर्व वाचकांना, प्रेक्षकांना आणि पिंपरी चिंचवडमधील सर्व नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.